श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण प्रिन्सेस कट फ्रंट भाग कसा शिवायचा आहे ते बघणार आहोत. तर बघा, सर्वात आधी मी अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे आणि समोरच्या फ्रंट गळ्याला मी टिप टाकून घेत आहे. तरी बघा, अशा पद्धतीने मी टिप टाकून घेतलेली आहे सरळ. आता आपल्याला थोडंसं असं मार्जिन ठेवून कपडा कट करत घ्यायचा आहे आणि आता आपण थोडे थोडे अशा पद्धतीने कट करून घेऊया. म्हणजे याने काय होईल की आपला कपडा उलटा करायला आपल्याला एकदम फिनिशिंग सोबत व्यवस्थित येईल. त्यामुळे असे थोडे थोडे आपल्याला कट मारून घ्यायचे आहे. आणि आपलं अस्तर अशा पद्धतीने उलटं करून असं फोल्ड करून टिप टाकायची नाही. तर बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं अस्तर करायचं आहे आणि अस्तरवर टिप टाकत घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे आपलं अस्तर फोल्ड व्हायला एकदम सोपं जाईल. ही टीप टाकणं खूप महत्त्वाचं आहे. तर कोणी कोणी काय करतं, मी तुम्हाला व्हिडिओ मगाशी दाखवलं त्या पद्धतीने डायरेक्ट फोल्ड करतं आणि टीप टाकतं. अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि नंतर मग वरतून फोल्ड करायला एकदम सोपा जाईल आणि सरळ आपल्याला अशी टीप टाकत घ्यायची आहे फिनिशिंग सोबत. तर बघा, त्यानंतर आपण सरळ आता आपण सगळीकडून टिपा टाकत आपला अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेऊया. ते बघा, अस्तर आणि मेन फॅब्रिक मी सगळीकडून अशा टिपा टाकून घेतलेल्या आहे आणि आपला शिल्लक कपडा होता तो सुद्धा मी कट करून घेतलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी अस्तर आणि मेन फॅब्रिक व्यवस्थित असं फिटिंगमध्ये जोडलेलं आहे. आता आपण कटोरी जोडूया. अस्तर आणि मेन फॅब्रिक ठेवायचं आहे समोरासमोर आणि कटोरी व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि अस्तर आणि कटोरी आपल्याला सर्वात आधी जॉईन करून घ्यायची आहे. टिपा सगळीकडून फिटिंग करून घ्यायची आहे.
तर हे बघा, आपण दोन्ही कटोऱ्यासुद्धा आपले अस्तर आणि मेन फॅब्रिक लावून घेतलेलं आहे. आणि आपण आता चला तर मग समोरचा फ्रंट भाग आपण आता फिटिंग करून घेऊया. तर बघा, कटोरी घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला अस्तरवर कटोरी आणि समोरचा फ्रंट भाग व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. आणि नंतर अर्धा इंच आपल्याला मार्जिन सोडून शिलाई टाकत घ्यायची आहे. बघा, कपडा जास्त ओढायचा सुद्धा नाही, व्यवस्थित असं अलगद ठेवून आपल्याला टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा, दोन्ही भागाच्या सुद्धा मी टिपा टाकून घेतलेल्या आहे. तर बघा, आता आपण खालून पट्टी जॉईन करूया. अशा पद्धतीने मी 1.5 इंच पट्टी कट करून घेतलेली आहे. आणि आता आपण फोल्ड करून घेऊया दुहेरी आणि आता जोडत आपण टिप टाकून घेऊया. तर हे बघा, मी आता टिप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला असं फोल्ड करून अस्तरवर एक टिप टाकत घ्यायची आहे. बघा, नंतर अस्तरवर टिप टाकल्यानंतर आपलं अस्तर पलटी व्हायला आपल्याला खूप मदत होईल. सहज अलगद ते अशा पद्धतीने पलटी होतं, त्यामुळे ही टिप टाकायला विसरायची नाही. ही खूप महत्त्वाची ट्रिक आहे, याने फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते. त्यानंतर आपल्याला वरतून टिप टाकत घ्यायची आहे. बघा, अशाच पद्धतीने दुसऱ्या भागाला सुद्धा मी पट्टी जॉईन करून घेत आहे. हे बघा, त्यानंतर आपल्याला हुक I पट्टी करायची आहे. सर्वात आधी आपण अस्तरचा कपडा घेऊया. तर बघा, मी 2.5 इंच कपडा घेतलेला होता आणि दुहेरी फोल्ड करून मी व्यवस्थित अशा पद्धतीने सरळ ठेवून वरतून ठेवायचा आहे. सर्वात आधी आपल्याला हुक I पट्टी करताना व्यवस्थित कोणत्या भागाला कोणती पट्टी जोडायची आहे हे बघायचं आहे नंतर आणि पट्टी जोडायची आहे.
आणि नंतर आपण अस्तर पलटी करून त्याच्यावर टिप टाकून घेऊया आणि अस्तर आत दुमडून व्यवस्थित अशा पद्धतीने टिप टाकून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने आपण हुक पट्टी करून झालेली आहे. आता आपण आयपट्टी करत आहोत. तर बघा अशा पद्धतीने दुहेरी फोल्ड करून मी मेन फॅब्रिक घेतलेला आहे. नंतर आपली बाहेरून पलटी होतं म्हणून आपल्याला मेन फॅब्रिक घ्यायचं आहे आपलं जे आहे ते ब्लाऊजचं. आणि सरळ अशा पद्धतीने आपल्याला दुहेरी कपडा फोल्ड करून टिप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर असं अस्तरकून व्यवस्थित असं मेन फॅब्रिकवर टिप टाकत घ्यायची आहे आणि फोल्ड करून आपल्याला आयपट्टीसुद्धा आपण फिटिंग व्यवस्थित फिनिशिंग सोबत जॉईन करून घेऊया. तर बघा किती छान सुंदर लुक आलेला आहे. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा.